चालतंय.
ते चांगलं आहे, ते तुम्ही म्हणता प्रमाणे घरकुल नाही, कायमचं घरकुल दिलं तर ते उलट दरवर्षी पूर येणारच.
चला माधवराव, मी इकडचं
हो सर, केलं.
आजी कोणते? आजी तुमचं आहे का? आजीला येऊ द्या, आजीला येऊ द्या. हा हा, तुमचं आहे का? या
तालुका साहेबांचे आम्ही
माधवराव, तुम्ही या बाकी.
मॅडमला थोडंसं मॅडमला. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, पुढं थांबा, बाकी जाऊन थांबा बाकी.
आणि काय कमी पडलं तर स्वराज्याकडनं
ते आपले पदाधिकारी आहेत, त्याच्या माध्यमातून आपण
नाही, आणि काय कमी पडलं तर सरकारची मदत
सर, यांची एक विनंती आहे की हे जे घरं पडले तर यांचे घरकुलामध्ये नाव आहेत, पण यांना असं यांचं म्हणणं आहे की आमचे सिरियल प्रमाणे फोटोग्राफरमध्ये नावं येतात, तसे न येता आम्हाला ताबडतोब जे असे सिस्टीमप्रमाणे जे नावं आहेत खाली ते आमचे नावं आम्हाला तात्काळ राहायला घर नाही तर ते आम्हाला तात्काळ एक 22, 10-15 जणांना घरकुल इथं ताबडतोब हे व्हावं.
लगेच फॉलोअप घेऊ आपण.
आज माझा दौरा आहे. सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाहणी करण्यासाठी मी आलो आहे. अत्यंत दुःखी आहे मी की इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पूर इथं आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. <clears throat> सरकारने तर पंचनामे करावेच लागतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. तुम्ही पैसे तर द्यावे लागतील, त्याबद्दल सुद्धा दुमत नाही आहे. पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार? मगाशी मी इथं <clears throat> आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे 4 दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार. आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं. तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईल, स्वराज्याच्या माध्यमातून पैसे लगेच माधवराव देऊस्कर पोच करतील म्हटलं.
पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो? नदी खोलीकरण असेल किंबहुना अनेक वेगळे वेगळे ते जे मार्ग असतील, पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या. आणि कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाही आहेत. आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे काय बरोबर आहे काय? शोभते काय महाराष्ट्राला? शोभते काय कृषी मंत्र्यांना? जरा या इकडं बघा परिस्थिती काय. तिथं आता मी कुठल्या गावात, मारले गावात आहे, त्या इतक्या गरीब 15 घरं उद्ध्वस्त झाली, घरच नाही राहिले नाहीत. आता यांना 10,000 रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत 10,000 रुपये द्यायचे, काय होणार आहे त्यांचं? 10,000 रडत होते आता ते सगळे. तर आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहिलो आणि 10,000 रुपयांनी काय होणार आहे आमचं? आम्हाला घरकुल मिळणार आहे का? ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधींना, तुम्ही याच्यावर लक्ष घाला. मी माधवराव देवसुखांना सुद्धा सांगितलं, स्वराज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही जोरात आवाज उठवा. शेवटी शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे. शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो, पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर मी एकदम म्हणजे काय मला शब्द नाही.
कृषी मंत्र्यांवर तुम्ही टीका केली की ते पाहणी दौरा करून सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात व्यस्त आहेत. कृषी मंत्री म्हणाले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूर आलेला आहे, तिथले पंचनामे करण्याची गरज नाही. आणि मुख्यमंत्री म्हणतात की पंचनामे करावेच लागतील, त्यानंतरच मदत होईल. यांच्यामध्येच एक वाक्यता नाही असं वाटतं का?
त्यांचं त्यांनी बघावं, त्यांनी येऊन बघावं हे काय. मी तर आलोय ना, मी आज शेतात जाऊन पाहणी केली ना डायरेक्ट. मी काय गाडीत हवेत पाहणी केली नाही, मी आज शेतावर आलोय, पाहणी केली. पूर्ण स्वराज्याचे सगळे लोक इथं आले, आम्ही स्वतः इथं आलोय. बाकी आमदाराला खासदारांना वेळ नाही का इथं यायला? आणि कृषी मंत्र्यांनी यायलाच पाहिजे ना. बाकी सगळ्यात थांबवा, तुम्ही कृषी मंत्री आहे, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या तरी चालतील, पण अशा वेळी ज्यावेळी विषय इतका नाजूक बनलेला आहे अशा ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पोहोचायला पाहिजे.
ताळमेळ नाही दोघांमध्ये असं वाटतं, कृषी मंत्री मुख्यमंत्र्यांमध्ये असं वेगवेगळे स्टेटमेंट आहेत त्यांचे.
आता तुमच्या बोलण्यावर दिसतेच, पंचनामा तर व्हायलाच पाहिजे ना.
बरं, आपण तिसऱ्या आघाडीचा पर्याय राज्यासमोर दिला आहे, काय नेमकं आपली रणनीती आहे?
नाही, आज मला असं वाटतं की मी अनेक त्याला काय म्हणतो, सगळ्या इथं पाहणी करायला आलोय राजकीय आणि दुःखात सगळ्या ह्या ठिकाणी राजकीय बोललो मी.
नाही, आपल्या तिसऱ्या आघाडीमधलेच राजू शेट्टी असतील, हे सर्व.
नाही, मी नंतर बोललो ना, निश्चित
हिंदीमध्ये.
Okay okay.
नाही. हां, आणि 12 वाजल्यानंतर सगळे येणार, ते बोलतो राजकीय.
बरं, बरं, हिंदीमध्ये एवढंच की क्या?
नाही नाही.
ओके.